सर्वांना विनंती आहे, सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा. आजच्या रत्नागिरी सिंधुदुर्ग या लोकसभेच्या महायुतीच्या प्रचाराच्या सभेसाठी उपस्थित आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय लोकप्रिय असे उमेदवार आदरणीय दादा, आदरणीय उदयजी, आदरणीय दीपक केसरकरजी, आदरणीय प्रवीणजी, आदरणीय नितेश राणेजी, सन्माननीय सर्व शिवसेना, भारतीय जनता पार्टी, RPI, मनसे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी सर्व पक्षातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते आणि माझ्यासमोर उपस्थित सर्व पत्रकार बंधू भगिनी, खरं तर आज या प्रचार सभेच्या माध्यमातून संपूर्ण रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तमाम मतदारांना आज आदरणीय देवेंद्रजी मार्गदर्शन करायला आलेत. आपण सर्वांनी एकच गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये या 10 वर्षामध्ये आणि आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे आणि अजितदादा या तिघांच्या नेतृत्वामधल्या असणाऱ्या सरकारने या संपूर्ण आपण कारकीर्द पाहिली तर कोकणाला जर कोणी दिलं असेल तर कोकणाला संपूर्ण जो कोकणावरती असणाऱ्या कोकणाच्या नागरिकांना आवश्यक असणाऱ्या सर्व इन्फ्रास्ट्रक्चरसाठी खऱ्या अर्थाने जर कोणत्या सरकारने मदत केली असेल तर ती याच सरकारने केली. त्यामुळे इथला असणारा किसान सन्मान योजनेच्या माध्यमातून प्रत्येक शेतकऱ्याला दिलेला मान असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून 5,500 कोटीच्या पूर्णच्या पूर्ण रस्ते असतील, पर्यटनाच्या माध्यमातून सिंधुदुर्ग असेल किंवा रत्नागिरी असेल यामध्ये केलेला सर्वांगीण विकास असेल, त्याचबरोबर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन्ही जिल्ह्यांमध्ये असणारं मेडिकल कॉलेजेस असेल, आरोग्याच्या व्यवस्था, त्याचबरोबर प्रत्येक मी आपल्याला सर्वांना एवढंच सांगू इच्छितो, ग्रामीण भागामध्ये आवश्यक असणारी अंगणवाडी सेविका असेल, इथला असणारा पोलीस पाटील असेल किंवा इथला असणारा प्रत्येक जो घटक ग्रामसेवकांपासून प्रत्येक विषयाला जर ज्या सरकारने, आपल्या सरकारने, या सरकारने सर्वात जास्त मोठ्या प्रमाणात न्याय देण्याचं जर काम कोणी केलं असेल तर ते या सरकारने केलं आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे तुमची आणि आमची सर्वांची जबाबदारी आहे. आपण सर्व सिंधुदुर्ग रत्नागिरीतील सर्व नागरिकांना मी एवढीच विनंती करणार आहे की तुम्हाला आम्हाला सर्वांना या पूर्ण जिल्ह्यांमधलं असणारं तरुणांचं स्थलांतर इथून थांबवायचं असेल तर येणाऱ्या काळामध्ये आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वातलं सरकार पुन्हा एकदा आणणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून या मतदारसंघामधून आदरणीय राणे साहेबांना पुन्हा एकदा या मतदारसंघामधून आपल्याला निवडून द्यायचं आहे. 7 तारखेला होणारं मतदान हे आपल्यासाठी, आपल्या पुढच्या पिढीसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, सर्व राष्ट्रवादी असेल, महाराष्ट्र नवनिर्माणच्या सर्व कार्यकर्त्यांना मी एवढीच विनंती करणार आहे की आपण सर्वांनी ही लढाई बूथवरती लढायची आहे. बूथवरच्या या लढाईमध्ये होणाऱ्या मतदानाच्या 70% मतदान हे आपण राणे साहेबांना कमळ या चिन्हासमोर आणून आपल्याला त्यांना विक्रमी मताने जिंकून द्यायचा आहे आणि हा विश्वास तुम्ही आणि आम्ही सर्वांनी या सभेच्या माध्यमातून देऊया, एवढीच विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.